असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज सगळे व्यासपीठावरती इंडियन आयडॉल जमलेले आहेत, पण अर्थात माननीय वाजपेयीजी, लताजी आणि अमिताभजी हे इंटरनॅशनल आयडॉल्स आहेत, जागतिक आयडॉल्स. बाकी आता ही क्रेजच निघालेली आहे. एकदा कोणीतरी इंडियन आयडॉल म्हणून काहीतरी झालं सुरुवात त्या टीव्हीवरती, प्रत्येकजण आपला कुठे ना कोणीतरी एखादं पोरगं उभं करतं, माटुंगा आयडॉल, भांडूप आयडॉल, अमुक आयडॉल. अरे काय आहे काय, कोणी लातूरचे आयडॉल, कोणी बारामतीचे आयडॉल, बरं, असे एक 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 उभे राहायला लागले. मी काय माझी सोय लावू इच्छित नाही. लताजी आल्या, माझे जुने मित्र जॉर्ज, मी जॉर्जला सांगितलं, जॉर्ज म्हटलं तू नॉनव्हेज सोडलेलं दिसतंय, पण तुझं भाषण अगदीच शाकाहारी झालं. हा मुंबईचा एकेकाळचा वाघ हो, दिल्लीला गेल्यानंतर फुकट गेला. आज शरद पवारांनी पत्रकारांना खूप नाराज केलं असणार, काहीच मिळालं नाही हो, पण मला थोडं मिळालं. आमचं त्यांचं हाड वय नव्हतंच हो कधी. माझ्याकडे पाहिल्यानंतर हाडं दिसतील, पण वैर नाही, बिलकुल नाही. आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर हाडं कुठे आहेत तेच कळणार नाही, त्यामुळे तिथेही वैर नाही. मतभेद नाहीत, असलाच तर आमच्या दोघांमध्ये थोडासा पोटभेद आहे. ते दोघांकडे उभं राहिल्यानंतर बघितल्यानंतर तुम्हाला दिसून येतील की पोटभेद आहेत. अमिताभने एक जुनी आठवण दिली आहे, पण ते खरोखर त्याने अजून आठवणीत ठेवली आहे. फार जुन्या झाली, बरीच वर्ष झाली त्याला, VP Singh असल्यापासूनची, गेलं ते टिनपाट. पण आता अजूनही सरकारी खर्चानं भोगतोय सगळं आणि शिव्या घालतोय. पण जाऊ द्या, ज्याचे कर्म त्याच्यापाशी. पण अमिताभनी माझ्याबद्दल जे आपुलकीचे शब्द काढले त्याबद्दल मी अमिताभजींचा सुद्धा फार अत्यंत आभारी आहे. शिवशाहिरांनी माझ्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या, बेसिनच्या नळाची गोष्ट सांगितली आणि मला खरोखर पाण्याचा एक एक थेंब असा पडत राहिला की चीड येते, सणत जाते डोक्यात. पण हे सगळं आपण वाचवलं पाहिजे, कारण पाण्या वाचून महाराष्ट्र तडफडतोय, वाद चालू आहेत पण पाणी कुठे नाही आहे. ते महाराष्ट्रामध्ये पाणी नसल्यामुळे नळाला आणखीन इतर गोष्टींना पाणी नाही आहे. ते पाणी निर्माण करण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण हो अशी शिवचरणी प्रार्थना करून मी आपली.